महाराष्ट्र म्हणजे तरी काय? आंबा पणस साग आणि माणसातले वाघ म्हणजे महाराष्ट्र. रानातला पडस, अंगणातली तुळस आणि मंदिराचा कळस म्हणजे महाराष्ट्र. स्वराज्य स्थापनेसाठी मरायला आणि मारायला मागे पुढे न बघणाऱ्या सळसळत्या रक्तांच्या त्या मावळ्यांचा महाराष्ट्र. अरे, झोपलेल्या माणसाला जागे करून स्वराज्याचे ध्येय पेरणाऱ्या, स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा महाराष्ट्र. आणि भजनातून, कीर्तनातून अख्ख्या जगाला जागृत करणाऱ्या माझ्या राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे स्वाभिमानी मराठी माणसाचा अभिमान आणि अशा या राष्ट्रात जन्माला येणं म्हणजे भाग्यच. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, "क्यों करता शैतानी, कितनी तेरी जवानी, क्यों करता शैतानी, कितनी तेरी जवानी, खोल आंखें खोल, सीधा होता की नहीं, खोल आंखें खोल, सीधा होता की नहीं." राष्ट्रसंत म्हणतात, "खोल आंखें खोल, सीधा होता की नहीं." आजच्या तरुण पिढीची अवस्था अशी झाली आहे की बस मोबाईल, सोशल मीडिया याच्या स्वाधीन झालेले आहे. अक्कन माती चिक्कन माती, मातीत जीव रमायचा. अक्कन माती चिक्कन माती, मातीत जीव रमायचा. उन्हातान्हात खेळ सारा, सूर्य शेवटी दमायचा. मनातली सगळी हिशोबे वादळे मोबाईलला जाऊन धडकली. मनातली सगळी हिशोबे वादळे मोबाईलला जाऊन धडकली आणि कोडी पाखरे पिंजऱ्यात जाऊन अडकली आणि कोडी पाखरे पिंजऱ्यात जाऊन अडकली. आज आपल्या देशामध्ये दिवसाची सुरुवात कशी होते? ज्या तरुण पिढीला जॉब नाही, नोकरी नाही, ते फक्त मोबाईलवर मेसेजेस वर लोटणे आणि खाली लोटणे, फक्त मोबाईलवर मेसेजेस वर लोटणे आणि खाली लोटणे, हीच नोकरी लागली की काय असे आपल्याला वाटते. आजच्या तरुण पिढीची अवस्था अशी झाली आहे, 400 रुपयाचा टी शर्ट घालते, 500 रुपयाचा जीन्स पॅन्ट घालते, 250 रुपयाचा ॲडिक्शनचा स्प्रे मारते आणि रस्त्याने फिरते. शाळेत जाताना त्याचा बूट टकाक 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 वाजते. परीक्षेला जातानाही त्याचा बूट टकाक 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 वाजते आणि परीक्षेवरून आल्यावर मग मार्क मिळते छटाक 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 छटाक. ही आज तरुण पिढीची अवस्था झालेली आहे. आजची तरुण पिढी हे मोबाईलच्या स्वाधीन झालेली आहे. अख्ख्या जगाला या मोबाईलने वेड लावून दिलेला आहे. या वेडवरून मला एक गाणं आठवतं. याड लागलं, याड लागलं र, मोबाईलच जाम याड लागलं र. याड लागलं, याड लागलं र, मोबाईलच जाम याड लागलं र. व्हॉट्सअप पाहताना खूड एक जेवू लागलं, भातात आमटीऐवजी पाणी कालवून जेवलं, भातात आमटीऐवजी पाणी कालवून जेवलं. हेडफोनवर गाणी ऐकत खूड दात घासू लागलं, हेडफोनवर गाणी ऐकत खूड दात घासू लागलं. टूथपेस्टच्या ऐवजी शेविंग क्रीम हाती घेतलं. म्हणून मंडळी, फोन घेताना हे ध्यान ठेवूया, भलतं होऊ नये याच सर्वांनी भान ठेवूया. याड लागलं. मोबाईलने अख्ख्या जगाला वेड लावून दिलेला आहे. आजची परिस्थिती नेमकी कशी झाली आहे? फेसबुकवर 5000 मित्र आणि घराच्या बाहेर ओळखत नाही कुत्र, अशी परिस्थिती झालेली आहे आज. ग्रामगीता, राष्ट्रसंतांनी लिहिलेली जे ग्रामगीता आहे, ते आज एक शब्द त्या ग्रामगीतेमधला एक एक शब्द काढून वाचा, तो एवढा महत्वाचा आहे की बस. कारण शेवटी मी एवढंच म्हणेन की ग्रामगीतेमध्ये एवढी ताकद आहे की मुक्याला सुद्धा वाचा फोडू शकतो. ग्रामगीतेमध्ये एवढी ताकद आहे की मुक्याला सुद्धा वाचा फोडू शकतो आणि लंगड्याला सुद्धा पर्वतावर नेऊ शकतो आणि लंगड्याला सुद्धा पर्वतावर नेऊ शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय गुरु.